शिरोळ नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025साठी शिवशाहू आघाडी प्रणित यादव पॅनलच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सौ योगिता सतीश कांबळे हे नाव इतर उमेदवारांच्या तुलनेत नागरिकांच्या प्रथम पसंतीस उतरताना दिसत आहे. नगराध्यक्षपदाच्या इतर उमेदवारांच्या तुलनेत सौ योगिता कांबळे यांचं सामाजिक काम व शिरोळ ग्रामपंचायतीचे नगर परिषदेत रूपांतर होण्यासाठी त्यांनी केलेला त्याग आम्ही विसरणार नाही. त्यांना या निवडणुकीत नगराध्यक्ष करणार अशा भावना नागरिकांमधून व्यक्त होताना दिसत आहेत. पैशाच्या जीवावर आमच्याच घरात सगळी पदं पाहिजेत म्हणणाऱ्यांना शिरोळची जनता यावेळेस थारा लागू देणार नसल्याचं सर्वत्र बोललं जात आहे. सो योगिता सतीश कांबळे या स्वतः उच्च शिक्षित असून घरात राजकारणाचा कोणताही वारसा त्यांना नाही. फक्त त्यांची असलेली समाजसेवेची आवड, महापुराच्या काळात त्यांनी केलेलं कार्य असो किंवा कोरोना आपत्तीच्या काळात त्यांनी गरजूंना मोठ्या प्रमाणात केलेली मदत असो, त्यामुळे शिरोळ भागात सामाजिक कार्यात त्यांचं नाव नेहमी अग्रेसर राहिलंय. गेल्या बऱ्याच वर्षापासून शिरोळमधील अंगणवाड्यांना लहान मुलांना स्वच्छ फिल्टरचं पाणी पुरवण्याचं काम त्यांच्याकडून होतंय. अंगणवाडीमध्ये टेबल खुर्ची पुरवणे, स्पर्धा परीक्षेसाठी विद्यार्थ्यांना लागणारी आवश्यक पुस्तकं पुरवणं यासारखं सामाजिक कार्य त्या स्वखर्चातून नेहमी करत असतात. त्याचबरोबर महिला सक्षमीकरणावर त्या विशेष लक्ष केंद्रित करताना दिसतात. महिला बचत गटाच्या माध्यमातून महिलांना रोजगार उपलब्ध करून देणे, होम मिनिस्टर सारखे कार्यक्रम घेऊन महिलांना प्रोत्साहन देण्याचा त्यांचा नेहमी प्रयत्न राहिलेला आहे. योगिता कांबळे या निरनिराळे आरोग्य शिबिर देखील प्रत्येक वर्षी घेत असतात. शिबिरात आलेल्या गरजूंना मोफत औषधोपचार उपलब्ध करून देणे, मोफत चष्मा पुरवण्याचं काम त्या करीत असतात. अशा प्रकारे त्यांच्या सामाजिक कामामुळे गोरगरिबांना त्यांचा खूप मोठा आधार वाटत आलेला आहे. यांनी आजवर केलेल्या कामाची पोचपावती देण्याकरिता नगराध्यक्ष पदावर त्यांना विराजमान करतील असा विश्वास शहरातून व्यक्त होतोय. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी.